आली कुठून कानी टाळ मृदुंगाची धून आली कुठून कानी.
सोपानदेव चौधरी यांनी लिहिलेलं आणि वसंत आजगावकर यांनी संगीतबद्ध केलेलं गायलेलं हे गीत आजही लोकप्रिय आहे. पूर्वी आकाशवाणीवरून हे गीत सकाळी मंगलप्रभात या कार्यक्रमात सादर व्हायचं, याची अनेकांना आठवण असेल. मित्रांनो नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मंडळी, रंगमंचावरती किंवा एखाद्या व्यासपीठावरती कलाकाराने आपला कार्यक्रम सादर करणं, मग ते व्याख्यान असो, प्रवचन असो, कीर्तन असो किंवा गाणं असो, यात काही नवल नाही. मात्र रंगमंचावरती एकाच पिढीतील तीन व्यक्तींनी एखादं गाणं सादर करणं हा नक्कीच दुर्मिळ योग आहे आणि हा दुर्मिळ योग जुळून आला आषाढी एकादशीच्या निमित्तानं यशवंत नाट्य मंदिर इथं झालेल्या नाद विठ्ठल विठ्ठल या कार्यक्रमात. ज्येष्ठ गायक संगीतकार वसंत आजगावकर यांनी गायलेलं आणि संगीतबद्ध केलेलं, सोपानदेव चौधरी यांनी लिहिलेलं आली कुठूनशी कानी टाळ मृदुंगाची धून नाद विठ्ठल विठ्ठल हे गाणं, हा अभंग लोकप्रिय आहे. या गाण्याची ध्वनिमुद्रिकाही निघाली आणि आजही हे गाणं लोकप्रिय आहे, लोकांच्या ओठावरती आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं यशवंत नाट्य मंदिरात झालेल्या एका कार्यक्रमात स्वतः वसंत आजगावकर, त्यांचे सुपुत्र निनाद आणि त्यांची नात निरजा यांनी हे गाणं सादर केलं आणि उपस्थित रसिकांना नाद विठ्ठल विठ्ठलच्या गजरात तल्लीन करून टाकलं. निनाद आजगावकर आणि त्यांचे सहकारी यांच्या गाण्याचा कार्यक्रम यशवंत नाट्य मंदिरात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास निनाद यांचे वडील वसंत आजगावकर हे उपस्थित होते. स्वतः आजगावकर उपस्थित आहेत म्हटल्यानंतर आजगावकर यांच्या सुनबाई आणि निनाद यांच्या पत्नी भावना यांनी आजगावकर यांना हे गाणं गाल का अशी विनंती केली आणि एकोणनव्वदाव्या वर्षातील आजगावकर यांनी ती विनंती मान्य केली. टाळ्यांच्या कडकडाटात आजगावकर यांचं व्यासपीठावरती आगमन झालं आणि त्यानंतर आजगावकर यांनी गाणं सुरू केलं.
आली कुठून कानी टाळ मृदुंगाची धून
जुन्या मंडळींना या गाण्याच्या आठवणींनी स्मरणरंजन झालं, तर नवी पिढीही या गाण्यात तल्लीन होऊन गेली.
अभितेजात नाहली चंद्रप्रभा चंद्रायणी, नभी तेजात नाहली चंद्रप्रभा चंद्रायणी, बोल शब्दे वीण काही चंद्रासवे इंद्रायणी, बोल शब्दे वीण काही चंद्रासवे इंद्रायणी. इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, मन झाले ओले चिंब, मन झाले ओले चिंब, मन झाले ओले चिंब, जैसे भिजले अभंग. आली कुठून कानी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून कानी टाळ मृदुंगाची धून. नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल.
आजगावकर यांनी या गाण्याचं एक कडवं गायलं आणि त्यानंतर निनाद व त्याची मुलगी नीरजा यांनी गाण्याची पुढील कडवी म्हटली.
वृक्ष दिसला सामोरी, काय सांगू त्याची शोभा. वृक्ष दिसला सामोरी, काय सांगू त्याची शोभा.
जसे कटीवरी हात युगे अठ्ठावीस उभा, भूक नयनाची सरे मूक वाचा ये रंगात.
भूक नयनांची सरे, मूक वाचा ये रंगात. माझा देह झाला देहू, माझा देह झाला देहू, माझा देह झाला देहू. तुकयाच्या अभंगात आली कुठून शिकाने टाळ मृदुंगाची धून. आली कुठून शिकाने टाळ मृदुंगाची धून. नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल. उठे रोम रोमातून आली कुठून शिकाने टाळ मृदुंगाची धून. आली कुठून शिकाने.
असा हा भाग्ययोग दुर्मिळ योग रसिकांसाठी खरोखरच पर्वणी ठरला.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या कार्यक्रमाची संपूर्ण तपशीलवार माहिती, वृत्त दिलेलं आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, इतरांना पुढे पाठवा, तसंच Shejo Uvach हे चॅनल आहे सबस्क्राईब करा.